शेतकऱ्यांच्या नावावर ट्रॅक्टर फायनान्स करून त्यांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात श्रीरामपूर येथील अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयातील पोलिसांना यश आले आहे. या कारवाईत दोन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्या ताब्यातून तब्बल नऊ ट्रॅक्टर आणि दोन मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. ही कारवाई श्रीरामपूर अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. फिर्यादी शेतकऱ्याला आरोपी भालचंद्र अशोक साळवी, राहणार वनकुटे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर व त्याचा साथीदार अभिजित सुनील भांडवलकर, राहणार सिव्हिल हाडको, अहिल्यानगर यांनी ट्रॅक्टर घेण्यासाठी मदत करतो असे सांगून त्याची फसवणूक केली. त्यांनी फिर्यादीकडून Aadhaar card, PAN card, passbook, शेतीचे उतारे व रेशन कार्ड घेतले आणि एल अँड टी फायनान्स कंपनीकडून ट्रॅक्टर कर्ज काढले. ट्रॅक्टर फिर्यादीच्या नावावर घेतल्यानंतर आरोपींनी तो स्वतःकडे ठेवून ठरलेले पैसे देण्यास नकार दिला होता. या प्रकरणी फिर्यादीने दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राजूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंदवला होता. त्यानुसार अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाघचौरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आरोपींचा शोध घेण्यात आला. आरोपी महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि बिहार येथे नेहमी ये जा करत असल्याचे तपासात समोर आले. त्यामुळे या विशेष पथकाने पाळत ठेवून अखेर दोन्ही आरोपींना अहिल्यानगर येथे अटक केली असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी दिली आहे. सदरची कारवाई ही अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, श्रीरामपूर अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांचे मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर कार्यालयातील police constable Dadasaheb Lode, police constable Sachin Dhanad, police Naik Sandeep Darandale, police constable Rajendra Virdhawade, police constable Sahadev Chavan, police constable Ashok Gade, उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर कार्यालयातील police constable Dattatray Mengal, police Naik Bapusaheb Hande, police constable Rahul Sarvande, Rajur police स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक Deepak Sarode, police constable Narode, police constable Ratnaparkhi, police constable Parte, Shirdi police स्टेशनचे पोलीस ऑफ निरीक्षक सागर काळे, पोलीस कॉन्स्टेबल संदीप उदावंत तसेच श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक Kiran Shinde, police constable Arun Pawar, police constable Mayur Todmal असे वेगवेगळे पथक तयार करून करण्यात आली आहे. या संपूर्ण कारवाईचे विशेषतः शेतकरी बांधवांमधून तसेच श्रीरामपूर पोलीस दलात आणि परिसरात कौतुक केले जात आहे.
आपल्याकडे राजूर पोलीस स्टेशनला एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ट्रॅक्टरच्या अपहरण प्रकरणासंबंधाने गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. यामध्ये जे काही आरोपी आहेत ते आरोपी एखाद्या शेतकऱ्याकडून एक ट्रॅक्टर, त्याचे कागदपत्र वगैरे घेऊन ट्रॅक्टर शेतकऱ्याला आमिष दाखवून खरेदी करायचे.
त्यानंतर तो ट्रॅक्टर त्या शेतकऱ्याला पुन्हा आम्ही तुझे डाऊन पेमेंट आम्ही करणार किंवा तुझ्या ट्रॅक्टर भाड्याने आम्ही घेणार, ई एम आय आम्ही भरणार, त्या बदल्यात तुला महिन्याला तीस हजार रुपये, पस्तीस हजार रुपये, चाळीस हजार रुपये देणार आणि असं त्याला फसवून त्याच्याकडनं ट्रॅक्टर स्वतःच्या ताब्यात घ्यायचे आणि परस्पर तो ट्रॅक्टर आणखी बाहेरील शेतकऱ्याला किंवा अन्य व्यक्तींना विकून टाकायचे. या संबंधाने हा गुन्हा आपल्याकडे दाखल झालेला होता. याचा तपास करत असताना यातील जे काही हे फसवणूक करणारे आरोपी आहेत त्यांची नावं आपण उघड केली. ती नावं भालचंद्र अशोक साळवी हा पारनेर येथील आरोपी आहे आणि दुसरा आहे अभिजित सुनील भांडवलकर, हा देखील अहिल्यानगर येथील आहे. हे दोघे परस्पर संगनमताने अशा पद्धतीने हे ट्रॅक्टर बाहेर विक्री करायचे आणि नंतर त्या मूळ शेतकऱ्याला यामध्ये मग फायनान्सकडील नोटिसा आल्या, त्यांचे कर्म लोक या शेतकऱ्यांच्या घरी पैशाच्या वसुलीसाठी जावायला लागले आणि म्हणून मग ते शेतकरी आपल्याकडे अप्रोच झाले. यातील संपूर्ण तपासामध्ये आपण आतापर्यंत नऊ ट्रॅक्टर वेगवेगळ्या ठिकाणावरून जप्त केलेले आहेत. त्यामध्ये काही दौंड, संभाजीनगर, सिन्नर, त्याचप्रमाणे आपल्या श्रीगोंदा अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून हे नऊ ट्रॅक्टर आणि दोन दुचाकी आपण जप्त केलेले आहेत. या गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत ताब्यात घेतलेले आहेत. या दोघेही आरोपींना त्यामध्ये अटक केलेली आहे. त्यांनी या प्रकारे असे आणखी किती ट्रॅक्टर ट्रॅक्टरांचा असा अपहार केलेला आहे, आणखी कोणी यामध्ये सामील आहे किंवा कसे फायनान्स नेमकं हे कशा पद्धतीने मिळवायचे, या सर्व बाबींचा तपास राजूर पोलीस स्टेशन या ठिकाणी राजूर प्रभारी अधिकारी करत आहेत.